संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराले ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. संतांच्या मनात कसलीही भेदभावना असत नाही. ते सर्वांकडं समदृष्टीनं पाहू शकतात. त्यांच्या हिशेबी कोणी उच्च नाही किंवा कोणी नीच नाही. ही विशाल सर्वसमावेशक दृष्टी संतांच्या ठाई असते. सर्वसामान्य माणूस मात्र अनेक प्रकारच्या भेदभावना मनात बाळगून असतो. तो कोणाला वरिष्ठ मानतो, कोणाला कनिष्ठ मानतो, कोणाशी आदरानं लवून बोलतो तर कोणाशी तुच्छता बुद्धीनं बोलतही नाही. जात, संप्रदाय, वर्ण वगैरेमुळं तो भेदवादी झालेला असतो. संत मात्र भेदांचा लोप करून अभेदाकडे गेलेले असतात. त्यांचं सर्वांवर सारखंच प्रेम असतं, इतकं की आपल्यावर प्रहार करणाऱ्या दुष्टांबद्दलही त्यांच्या मनात क्षमाभाव आणि आपुलकी असते. याचं महत्त्वाचं कारण असं की या विश्वाच्या अणुरेणूत परमात्म्याचं अस्तित्व आहे हे ज्ञान त्यांना झालेलं असतं. सारं जग हा परमेश्वराच्या अस्तित्वाचा आणि प्रेमभावनेचा आविष्कार आहे याची अनुभूती संतांनी आपल्या अंतःकरणानं घेतलेली असते. त्यामुळं कोणत्याही प्रकारच्या भेदाचा विचार त्यांच्या मनाला स्पर्शही करत नाही. जगदात्म्याशी एकरूपत्व अनुभवल्यावर हा लहान, हा मोठा, हा ब्राह्मण, हा अस्पृश्य असले विषमतावादी विचार लेश मात्रही उरत नाहीत. सर्व जगत एक आहे ही जाणीव म्हणजे ज्ञान आणि सर्व विश्व माझ्याच ठाई आहे आणि मी विश्वाच्या ठाई सामावलो आहे ही अनुभूती होय. संत यामुळंच ज्ञानी असतात. प्रत्येक वस्तू जातात भगवंत नांदत आहे आणि साऱ्या विश्वात परमेश्वरी संगीत भरून उरलं आहे हा अनुभव येणारे संत धन्य आहेत. तुकाराम महाराज यांची ही अनुभूती होती. त्यांचा प्रत्येक अभंग हा त्यांच्या व्यापक मनाचा आविष्कार आहे असं म्हणतात. हे सारं जग विष्णुमय आहे हे जाणणं हाच वैष्णवांचा धर्म आहे. अहो भागवत भक्तांनो, भेदभेदाचा विचार ही अमंगळ गोष्ट आहे. कोणत्याही जीवाचा मत्सर करू नका, त्याच्याबद्दल आत्मीयता ठेवा, म्हणजेच परमेश्वराचं पूजन होईल. कारण हा विश्वाचा निर्माता जो परमेश्वर, तो मातीच्या प्रत्येक कणात, पाण्याच्या प्रत्येक थेंबात सामावून गेला आहे. अशा परिस्थितीत उच्च नीच भाव व्यर्थ आहे. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय एकाच देहाचे अवयव आहेत. सुखदुःख भोगणारा जीव एकच आहे. संत तुकारामांच्या समतावादी दृष्टीचं सौंदर्य या अभंगात आपल्याला जाणवतं.
आजच्या जगात ज्ञानाचा विकास झाला असं आपण मानतो, पण नाना प्रकारच्या क्षुद्र आणि निरर्थक भेदांनी हे जग बुजबुजलेलं आहे. दुःखाचं आणि अस्वस्थतेचं हेच कारण आहे. जोपर्यंत माणूस विषमतावादी विचार सोडून समतेच्या प्रवाहाशी समरस होत नाही तोपर्यंत भेदभावना कशी नाहीशी होणार? आकाश जसं सर्वत्र निळं आहे आणि त्याच्या निळेपणाला कधी बाधा येत नाही, त्याप्रमाणे माणूस सर्वत्र माणुसकीच्या विचारानं समपातळीवर आला पाहिजे. सर्व संतांचं हे मंगल आणि भव्य स्वप्न आहे. तुकोबांच्या प्रतिभेला हे स्वप्न दिसावं यात आश्चर्य नाही, पण त्यांचं हे महनीय स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने जोपर्यंत आपण एकही पाऊल टाकत नाही तोपर्यंत विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणण्याचा आपल्याला अधिकार आहे काय? अनेक धर्मपुरुषांनी भेदभावनेच्या तटबंदी पाडण्याचा प्रयत्न केला. संप्रदायांच्या चिठ्ठ्या चिकटवण्यात आल्या. संत महंतांनीही जातीपातींच्या चौकटीत अज्ञानी लोकांना बसवलं. भेदाभेदांचा अमंगळ भ्रम लोकांच्या हाडामासी रुजला आहे. विचारवंतांना आव्हान देणारी ही घटना आहे. प्रेमातून मानवी एकात्मता साधली पाहिजे. मानवी एकतेचं आदर्श स्वप्न साकार करण्याची प्रतिज्ञा घेऊन विषमतावादी प्रवृत्तीवर घाव घातले पाहिजेत. एकात्मता हे सत्य, त्याची उपासना केली पाहिजे. सारं जग परमेश्वरानं व्यापलं आहे, म्हणूनच हे विश्व विष्णुमय आहे. पण अतिशहाण्या माणसानं उच्च नीचपणाची विषारी कल्पना जगात पेरली. माणसा माणसात अंतर पडत गेलं. त्यातूनच लढाया आणि रक्तपात यांचं दुष्टचक्र सुरू झालं. प्रेमाचा प्राणवायू घेऊन आपल्याला जगायचं आहे हे या अभंगातून सुचवलं आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.